रेल्वेने जनरल डब्यातील प्रवाशांना स्वस्त दरात जेवण आणि नाश्त्याची योजना सुरू केली आहे. उन्हाळ्यात प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन ही सोय केली आहे. अवघ्या 20 रुपयात नाश्ता दिला जात आहे, तर केवळ 50 रुपयात जेवणाची सोय आहे. प्लॅटफॉर्मवर जनरल डबे येथे थांबतात, तेथे त्यांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. त्यामुळे गाडी थांबल्यानंतर प्रवाशांना धावाधाव करावी लागत नाही. अगदी डब्यात बसूनही प्रवाशांना स्टॉलवरील खरेदी करता येते. प्रवाशांना त्यासाठी धावाधाव करावी लागत नाही. रेल्वेच्या पुणे विभागात मिरज, दौंड, साईनगर शिर्डी स्थानकात ही सोय केली आहे. सोलापूर विभागात सोलापूरवाडी आणि कुर्डुवाडी येथे अशा प्रकारचे स्टॉलची सोय करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी सुमारे 51 स्थानकावर या सेवेची चाचणी घेण्यात आली होती. प्रवाशांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला होता. हे लक्षात घेऊन यावर्षी 100हून अधिक स्थानकात 150 स्टॉल सुरू करण्यात आले आहेत. येथील अन्न पाणी हे स्वच्छ आणि दर्जेदार राहील याकडे लक्ष देण्यात आले आहे. या उपक्रमासाठी रेल्वेने भारतीय रेल्वे केटरिंग अँड टुरिझम कॉर्पोरेशनचे सहकार्य घेतले आहे. सध्या अनेक स्थानकात व्यावसायिक तत्वावरील नाश्ता व जेवण जनरल डब्यातील प्रवाशांसाठी महागडे ठरतात. त्यासाठी रेल्वेची ही योजना फायद्याची ठरणार आहे. यामुळे गरजू प्रवाशांची चांगल्या प्रकारची सोय होणार आहे.